तुमच्याकडे कुठलीही पार्टी असो किंवा मुलांचा हट्ट असो, त्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आज मी सांगत आहे, कारण आज आपण बनवतो आहे व्हेज स्प्रिंग रोल. अगदी सोपी रेसिपी आहे, फक्त 3 स्टेप्समध्ये तयार होते. आणि आज आपण हे जे व्हेज रोलचे किंवा व्हेज स्प्रिंग रोलचे जे शीट्स आहे ना, ते पण घरीच बनवणार आहोत आणि तेही घरी असलेल्या साहित्यामध्ये. काही फॅन्सी साहित्य आपल्याला या रेसिपीसाठी लागणार नाहीये. जर चायनीज तुम्ही घरी करत असाल तर यामध्ये वापरणारे सगळं साहित्य तुमच्या घरीच राहणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अगदी साधी, सोपी, कुरकुरीत आणि हॉटेलमध्ये मिळते त्यापेक्षाही भारी अशी व्हेज स्प्रिंग रोलची रेसिपी बघूया. त्यासाठी सगळ्यात आधी जे आपण हे स्प्रिंग रोलचे शीट्स आहे ना, ते तयार करून घेऊ. तर इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे. आता हे जे स्प्रिंग रोल्स आहे तर हे मैद्यापासूनच तयार होणार, कारण मैद्यामध्ये भरपूर प्रमाणात ग्लुटन असतं, त्याच्यामध्ये छान लवचिकता असते. तर हे जे रेसिपी आहे किंवा हे जे शीट्स आहे हे मैद्यानेच केले जातात. तर इथे त्यासाठी मी इथे 1 कप मैदा घेतला. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडंसं गरम पाण्याने याला भिजवायचं आहे. कोमट नाही, कोमटपेक्षा थोडंसं गरम असावं आणि खूप कडकडीत गरम नको, असं पाणी घ्यायचं आणि याला मळून घेऊ. तर आता मी इथे 1 कप मैदा घेतला, त्यासाठी अर्धा कप इतकं पाणी घेतलेलं आहे. आता कितपत पाणी लागतं मी तुम्हाला शेवटी सांगते. तर हे बघा, या पद्धतीने मी मळून घेतलं आहे. खूप पातळ नको किंवा खूप घट्टही नको. तर मी इथे अर्धा कप जे पाणी घेतलं होतं त्यापैकी 1 टेबलस्पून पाणी उरलेलं आहे. आता याला आपल्याला रेस्ट वगैरे द्यायची गरज नाहीये आत्ता. आता याचे काय करायचं, छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर इतक्या 1 कप मैदा घेतला होता ना, त्यापासून 8 गोळे तयार झालेले आहे. 8 ते 10 तुम्ही करू शकता. खूप पातळ होऊ शकतात किंवा खूप पातळ करायचे असेल किंवा छोटी पोळी करायची असेल तर तुमचे 10 पण होतील. इथे माझे 8 गोळे तयार झाले आणि आता असे छोटे छोटे गोळे तयार करून याला तेल लावायचं आणि याला झाकून 10 ते 15 मिनिटं रेस्ट करायला ठेवून द्यायचं. इथे 10 मिनिटं झाली आहे. या पिठाला पण छान असा रेस्ट मिळालेला आहे. आता याचे गोळे छान सॉफ्ट झाले आहे. आता हे लाटून घेऊ. तर जशी आपण पुरी लाटतो त्या पद्धतीने हे लाटून घ्यायचं. थोडंसं जाडसर लाटण्यासाठी थोडंसं कोरडं पीठ लागलं तर तुम्ही लावू शकता. त्यानंतर या पद्धतीने लाटून आता वरून तेल लावायचं. थोडंसं हे पीठ किंवा हा मैदाच थोडासा भुरभुरवायचा आणि याच पद्धतीने सगळ्या गोळ्यांचे असेच छोट्या छोट्या पुऱ्या किंवा छोट्या छोट्या फुलक्यासारखे तयार करून घ्यायचे.
तर हे बघा, या पद्धतीने मी सगळे तयार करून घेतले आणि एकावर एक ठेवून दिलेले आहे. आता याला लाटायचं आहे. तर इतकं आपलं जेवढं पोळपाट आहे ना तिथपर्यंत हे लाटून घेऊ. तर हे बघा, या पद्धतीने मी लाटून घेतलेलं आहे. आता एक स्टीमर घ्यायचं. स्टीमरमध्ये जी जाळी असते ना, त्या जाळीवरती मी इथे बटर पेपर घेतलं आणि यावरती ही चपाती किंवा हे शीट्स टाकून द्यायचे आणि आता याला 15 मिनिटं हाय फ्लेमवरती वाफ काढून घ्यायची. तर इथे 15 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. इथे 15 मिनिटं झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता हे छान शिजलेले आहे, असे चांगले वरती फुलतात. इथे मी गॅस बंद करून एक 5-10 मिनिटं झाले होते. तर आता इथे 10 मिनिटं गॅस बंद केल्यानंतर हे थोडेसे कोमट झालेले आहे. आता आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. तर हे काढायचे कसे, जसं मी इथे दाखवत आहे अगदी त्या पद्धतीने हलक्या हाताने छान असं हळूवारपणे हे शीट्स काढून घ्यायचे. हे एकमेकांना अजिबात चिटकत नाही. हळूवारपणे काढलं की व्यवस्थित हे निघतात आणि तुम्ही बघू शकता किती छान असं पातळ आपले हे शीट्स तयार झालेले आहे. माझा हात पूर्ण दिसतो आहे, ट्रान्सपरंट झाले आहे. इतपतच आपल्याला लाटायचं, जास्त पातळ केलं तर ते एकमेकांना चिटकू शकतात आणि मग ते अजिबात निघणार नाही. आणि हे जे शीट्स आहे ना तुम्ही स्टोअर करू शकता. याला एखाद्या डब्यामध्ये भरायचं किंवा झिपलॉक बॅगमध्ये भरून महिनाभर स्टोअर करू शकता. मग तुम्ही कधीही त्याला वापरू शकता. फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. तर बघितलं ना किती मस्त आपले हे शीट्स तयार झालेले आहे. याच पद्धतीने कधीही तुम्ही चायनीज वगैरे करत असाल किंवा स्प्रिंग रोल करत असाल तर घरच्या घरी तुम्ही हे शीट्स तयार करू शकता. बाजारातून खूप महाग शीट्स हे आणायची गरज नाही. आणि या शीट्सपासूनच आपण बरेच दुसरे पदार्थ पण करू शकतो. जेव्हा मी करेल तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेल. तर आता आपले हे शीट्स तर तयार झालेले आहे. आता आपण स्प्रिंग रोलचं जे आतलं सारण आहे, स्टफिंग आहे, ते तयार करायला घेऊ. त्यासाठी एका पॅनमध्ये 1 चमचा लसूण आणि 1 चमचा आलं बारीक करून घेतलेलं आहे. म्हणजे मी लसूण जे आहे ते चॉपरमध्ये करून घेतलं आणि आलं किसून घेतलं आणि सोबतच 2 बारीक चिरलेली मिरची पण घातली आणि हे 1 मिनिटं परतवून घेऊ किंवा आलं लसूणचा कच्चेपणा जातपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये अशा श्रेडेड भाज्या ज्या आहेत तर मी अशा लांब लांब अशा सगळ्या भाज्या चिरून घेतल्या, त्या घालायच्या आहे. ज्यामध्ये एक मोठा कांदा घेतला, अर्ध मी गाजर घेतला आहे. तर आता जे हिवाळ्यामध्ये मिळतात ना गाजर मस्त मोठे छान आणि लाल, तर ते त्यातला मी अर्ध गाजर घेतलं आणि असे जुलियन्समध्ये किंवा असे लांब लांब कट करून घेतले आहे, जसं आपण नूडल्समध्ये वगैरे टाकतो अगदी त्या पद्धतीने. आणि हे पण आपण आता 1 मिनिटं परतवून घेऊ. आणि तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा आपण चायनीज करतो तेव्हा गॅस मोठाच ठेवायचा आहे, हाय फ्लेमवरतीच आपण याला परतवून घेणार आहोत. या भाज्यांचा कच्चेपणा किंवा असा थोडासा जो रॉ स्मेल आहे, कच्चेपणाचा जो वास असतो ना तो जायला पाहिजे, पण या भाज्या एकदम अशा सॉफ्ट शिजायला नाही पाहिजे, छान याच्यामध्ये थोडाफार क्रंच असायला पाहिजे. तर हे बघा, गाजर आणि कांदा हे मी 1-2 मिनिटं परतवून घेतलं. आता यामध्ये बाकीच्या भाज्या घालू. तर मी इथे पत्ताकोबी पण याच पद्धतीने चिरून घेतलेली आहे. त्यानंतर 2 शिमला मिरची पण अशीच चिरून घेतली, ती पण यामध्ये घालू. तर पत्ताकोबी मी अर्धी पत्ताकोबी घातली, मीडियम साईजचा एक गड्डा होता ती घातलेली आहे. पत्ताकोबीचं प्रमाण आहे ना मी थोडंसं इथे जास्त ठेवलेलं आहे. तर आता हे आपण 1 मिनिटं परतवून घेऊ. सोबतच यामध्ये सगळे सॉस घालूया. तर मी 1 चमचा ग्रीन चिली सॉस घातला, 1 चमचा रेड चिली सॉस घातलेला आहे, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा टोमॅटो केचप घालायचा आहे, 1 चमचा इथे व्हिनेगर घातला आहे, अर्धा चमचा फ्रेश कुटलेली काळी मिरी पण इथे घातलेली आहे, किंवा तुमच्याकडे मिरी पावडर असेल तर ते घालू शकता. त्यानंतर थोडंसं मीठ मी इथे घातलेलं आहे. या सॉसमध्ये पण मीठ असतं, फक्त भाज्यांपुरती अगदी थोडंसं अर्धा चमच्यापेक्षा कमी इथे मी मीठ घातलं आणि हाय फ्लेमवरती 1-2 मिनिटं छान परतवून घेतलं. आता यामध्ये शेजवान चटणी घालायचं राहिलं तर ते पण मी इथे 1.5 चमचा घातलेला आहे. चव छान येते आणि असा मस्त स्पायसी फ्लेवर येतो या चटणीमुळे, तर जरूर घाला. आणि आता परत आपण 1 मिनिटं परतवून घेऊ आणि आता इथे ही शिजवलेले नूडल्स घालू. तर मी हे जे नूडल्स आहेत ते आधीच बॉईल करून घेतले आणि अगदी थोडेसे अर्धा कप वगैरे इतके नूडल्स घालायचे आहे. नाही घातले तरीही चालेल, पण बऱ्याच ठिकाणी बाहेर हॉटेलमध्ये जेव्हा आपण हे स्प्रिंग रोल खायला जातो ना, तर बऱ्याच ठिकाणी नूडल्स घातले जातात. तर मी पण थोडेसे नूडल्स घातले आहे. इथे माझ्याकडून थोडे नूडल्स जास्त झाले, पण नूडल्सचं प्रमाण कमी ठेवा आणि भाज्यांचं प्रमाण जास्त ठेवा. तर आता आपलं स्प्रिंग रोलचे शीट्स तयार केले, त्यानंतर आता स्टफिंग पण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे स्प्रिंग रोल करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी थोडासा मैदा घेऊन थोडं पाणी घातलं आणि अशी थोडीशी थिक पेस्ट तयार करून घेतली. आणि आता आपण स्प्रिंग रोल भरून घेऊ. तर जी आपण शीट्स तयार करून घेतलेली आहे त्यापैकी एक शीट घेतली. आता यामध्ये हे स्प्रिंग रोलचं स्टफिंग भरून घेऊ. भरपूर भरायचं, छान जास्त फिलिंग भरलेलं, फिलिंग असलेलं, स्टफिंग असलेलं छान लागतं. जास्त भरायचं, भरपूर भरायचं. त्यानंतर या पद्धतीने याला रोल करून घ्यायचं. आता हा रोल सुटू नये म्हणून ही जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती तर ही सगळ्यात शेवटी लावून घ्यायची आणि मस्त असा हा रोल तयार करून घ्यायचा.
तर इथे जसं मी दाखवत आहे अगदी त्या पद्धतीने करून घ्या आणि याच पद्धतीने मी सगळे रोल्स किंवा हे सगळे स्प्रिंग रोल्स तयार करून घेते. जेव्हा आपण स्प्रिंग रोल तयार करतो तर हे थोडेसे टाईट तयार म्हणजे टाईट बंद करायचे, जसं मी इथे दाखवत आहे. छान व्यवस्थित टाईट बंद केले की ते तेलात अजिबात तुटत नाही किंवा निघून येत नाही. आणि ही पेस्ट पण व्यवस्थित लावायची नाही तर आपले हे स्प्रिंग रोल तेलामध्ये वेगळे होऊ शकतात आणि यामधलं जे स्टफिंग आहे ते सगळं तेलामध्ये पसरू शकतं आणि तेल खराब होऊ शकतं. तर हे बघा, याच पद्धतीने मी दुसरा पण एक करून दाखवला आणि याच पद्धतीने सगळे स्प्रिंग रोल्स मी तयार करून घेतले. आता आपण हे तळून घेऊ. तळताना तेल गरम असावं, खूप कडकडीत नको, मीडियम गरम असावं. सुरुवातीला गॅस मोठा ठेवा आणि त्यानंतर थोडासा असा रंग येत आला ना की मग नंतर गॅस मीडियम करायचा आणि छान असा कमी गॅसवर, मीडियम गॅसवर हे सगळीकडून असे तळून घ्यायचे. तुम्ही तेलाचं प्रमाण जास्त पण ठेवू शकता, म्हणजे भरपूर तेलामध्ये पूर्ण डीप होऊन तुम्ही तळू शकता. मी इथे या फ्राईंग पॅनमध्ये किंवा अशा या पॅनमध्ये करून घेतलं, म्हणजे कमी तेलामध्ये भरपूर आपले हे स्प्रिंग रोल्स तळले जातात. तर हे बघा, मस्त रंग आलाय ना, तर छान या रंगावरती मीडियम गॅसवरती छान मी तळून घेतलेले आहे आणि याच पद्धतीने बाकी स्प्रिंग रोल्स पण तळून घेऊ. तर हे बघा, मस्त आपले स्प्रिंग रोल्स तयार झालेले आहे. छान असे क्रिस्पी कुरकुरीत होतात. मी तुम्हाला आवाज ऐकवते. झाले ना क्रिस्पी? तर असेच स्प्रिंग रोल तुम्ही करून बघा. आणि हे मी शेजवान चटणी आणि टोमॅटो केचप मिक्स करून त्यासोबत एन्जॉय केले. हे मस्त लागतं, एकदा नक्की ट्राय करा. तर याच पद्धतीने मी इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला स्प्रिंग रोल कसे तयार करायचे हे सांगितलेलं आहे, ते पण घरी असलेल्या साहित्यामध्ये. कारण आपण इथे ज्या काही शीट्स बनवल्या आहेत त्या काही बाजारातून आणल्या नाही, बाजारामधून पण आणलेल्या शीट्स ज्या आहेत त्या बऱ्यापैकी महाग असतात. त्याच्यापेक्षा घरी अगदी 1 कप मैद्यामध्ये इतके सारे शीट्स तयार झाले, 8 ते 10 शीट्स तयार होतात आणि सोबतच त्यापासून इतके सारे हे स्प्रिंग रोल तयार होतात. आणि या शीट्सपासून आपण अजून बरेच पदार्थ तयार करू शकतो. तर आजची अगदी सिंपल घरी असलेल्या साहित्यामध्ये केलेले स्प्रिंग रोलची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.